नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर आज आपण पाहूयात जीवामृत बनवण्याची योग्य पद्धत, पिकास कधी, कसे व का द्यायचे व त्याचे फायदे. जीवामृत म्हणजे काय, तर जीवामृत म्हणजे एक पिकासाठी आणि जमिनीसाठी अमृतच होय, म्हणजे जीवरूपी अमृत. जीवन आणि अमृत या दोन शब्दाचे मिश्रण म्हणजे जीव अमृत होय. चला तर आपण जीवामृत कसे बनवायचे ते पाहूया. आपण आपल्या घरगुती वस्तू वापरून घरच्या घरी जीवामृत सहज तयार करू शकतो. त्यात अनेक सूक्ष्मजीव मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळे जमिनीतील जमिनीतील सूक्ष्मजीवांचे झपाट्याने वाढ होते व त्यामुळेच महत्त्वाचे म्हणजे जो आपल्या शेतीतील सेंद्रिय कर्ब आहे, जो खरावलेला सेंद्रिय कर्ब आहे त्याचीही झपाट्याने वाढ होते. त्याचबरोबर जमिनीतील विविध अन्नद्रव्ये, उदाहरणार्थ मुख्य अन्नद्रव्ये, दुय्यम अन्नद्रव्ये किंवा मायक्रोन्युट्रिएंट सो जे की आपल्या जमिनीमध्ये सुस्त अवस्थेत पडलेले असतात, हे अन्नद्रव्ये हव्या त्या स्वरूपात उपलब्ध करून देण्याचे काम हे जीवामृत करत असते. त्याचबरोबर जमिनीतील जे मायक्रो ऑर्गॅनिझम जसे की रायझोबियम असेल, अझोटोबॅक्टर असेल, मायक्रोरायझा असेल, पी एस बी असेल, के एस बी असेल, यांची पण वाढ झपाट्याने होते. त्याचबरोबर जर आपण हे जीवामृत जर पिकाला दिले तर पिकाची ग्रीनरी म्हणजेच आपण जे क्लोरोफिल पिगमेंट असते त्याची पण वाढ चांगली होते, त्यामुळे पीक हेल्दी आणि निरोगी राहते. चला तर आपण बघूया जीवामृत तयार करण्याची योग्य आणि सोपी पद्धत. दोनशे लिटर पाण्याची बॅरल किंवा टाकी घ्यायची, सत्तर लिटर पाणी ओतायचे आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये दहा किलो हे गाईचे शुद्ध गावरान गाईचे शेण घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला दहा लिटर दहा लिटर गोमूत्र, एक किलो चना जे द्विदल धान्य आहेत त्यांचे एक किलो पीठ घ्यायचे, जसं चना असेल किंवा मूग असेल. आणि नंतर एक किलो माती घ्यायची. जर वडाच्या किंवा पिंपळाखालच्या झाडाखालची जर राहिली तर ती खूपच योग्य राहील, कारण त्यामध्ये सूक्ष्म अन्नजीव मायक्रोवेजा हे मोठ्या प्रमाणात असतात. त्यासोबत एक किलो गूळ हा घ्यायचा आहे. आता आपल्याला हा गूळ तीन लिटर पाण्यामध्ये एक किलो गूळ हा मिक्स करून व्यवस्थित फोडून विघळून घ्यायचा आहे आणि हा विघळलेला गुळाचं मिश्रण हे त्या एकशे सत्तर लिटर पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करायचे आहे. नंतर पुन्हा दुसऱ्या तीन लिटर पाण्यामध्ये एक किलो चण्याचे पीठ व्यवस्थित विरघळून घ्यायचे आहे आणि ते सुद्धा त्या एकशे सत्तर लिटर पाण्या बॅरलमध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला तीन लिटर पाणी घ्यायचे आहे. त्यामध्ये आपण जी एक किलो माती जी वडाच्या खालची आणली होती ती व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे व सुती कपड्याने चाळून घ्यायची आहे, जेणेकरून करून आपल्याला जो नंतर जीवामृत फवारणीसाठी किंवा ड्रीपमध्ये सोडायचे असतील तर अडचणी येऊ नये, त्यामुळे माती ही व्यवस्थित गाळून घ्यायची आहे. त्याचबरोबर आता आपल्याला दहा किलो गाईचे शेण आणि दहा लिटर गोमूत्र व्यवस्थित त्या बॅरलमध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे झाले जीवामृत.
हे पुढील सात दिवस व्यवस्थित सावलीच्या एखाद्या झाडाखाली सावलीला व्यवस्थित झाकून ठेवायचे आहे. झाकून ठेवल्याच्या नंतर हे द्रावण आपल्याला पुढील सात दिवस ढवळायचे आहे. ढवळत असताना सकाळ, दुपार आणि संध्याकाळ तीन टाईम ढवळायचे आहे. ढवळत असताना क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज म्हणजेच घडीच्या काट्याच्या आकारासारखे आणि आकाराच्या विरुद्ध दोन्ही दिशाने आपल्याला हे ढवळायचे आहे, जेणेकरून सूक्ष्मजीवांची मोठ्या प्रमाणात वाढ होईल. आणि हे सात दिवस पूर्ण झाल्या झाल्याच्यानंतर हे द्रावण पुढील सात दिवसाच्या आत आपल्याला एक एकरसाठी दोनशे लिटर याप्रमाणे पिकाला द्यायचे आहे. धन्यवाद.